मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, इथं प- प्लास्टर चालू आहे. अ, हे रूमचं प्लास्टर चालू आहे इकडं. हे पहा, हे इकडं सोंदलगाव परिसरामध्ये. हे आज सकाळपासून ह्या अर्ध्या अर्ध्या भीती केल्या पहा. या मिस्त्री हे आपले दाखलगावचे मिस्त्री आहेत, बशीर भाई, आणि हे लेबर अंबादास मामा वडीगोद्रीचे. मी आहे एक, हे आता मी वाळ वाळू चालणं चालू आहे सध्या. हे पहा, हे तीन तुकडे, तीन भीती केल्या अर्ध्या अर्ध्या. याला धारा कोरा भरपूर आहे बीमला, बीम कॉलम. हे पहा, चारी बाजूने बीमला बीम आहे. हे धारा करावं लागते. हे पहा, हे पहा, हे अर्धे अर्धे केलं जातं. अजून पंच मारायचं राहिलं त्याला. आता हे एवढे एक कॉलम प्लास्टर झालं, करू जेवायला सुट्टी. दोन वाजून गेलेले, ते कॉलममुळं थांबले थोडं आता काम. हे मिस्त्रीत आपले दाखलगावचे अजूनही काम करतायत. सत्तर ऐंशी वय झालं आहे, अजूनही काम करतायत. अरे अंबादास मामाचं बरंच वय, साठ सत्तर तुमचं वय आहे.
गोळे करा, गोळे करा.
हा हा अंबादास मामा बी अजून काम करतात. करावं लागतं, काय करताय पोटासाठी. काय अंबादास मामा, पोटासाठी करावं लागतंय म्हणलं. सिलिंगला नाही प्लास्टर. सिलिंगला काय अंबादास मामा? सिलिंगला काय म्हणलं?
आणि
वालपुट्टे का? बरं बरं. सिलिंगला नाही, सिलिंगला प्लास्टर नाही, वालपुट्टी करायची म्हणते. हे पहा, अजून चालू आहे. याला आता हे मागच्या हप्त्यापासून चालू आहे प्लास्टर, आहे का नाही अंबादास मामा?
हा, मागच्या.
हा, आता पुढच्या दो दोन हॉल झालेत. आता हे मागलं बेडरूम आहे.
पाठीमागे किचन.
हा, पाठीमागं किचन, संडास बाथरूमचे राहिले प्लास्टर अजून. आता हे दोन, हे इकडचं पलीकडचं हे झालं आहे, इकडचं झालं आहे प्लास्टर. हे हे पहा, दोन बेडरूम, हे बेडरूम आहे एक.
बाळ बाळ.
हे हॉल आहे, याचं झालं प्लास्टर. हे इकडचं एक हॉल आहे, या याचं झालं प्लास्टर. आता हे हे एक बेडरूम आणि पाठीमागे मा राहिले किचन आणि संडास बाथरूमचं, आणि हे मधला पीस. एवढा हप्ता जाते प्लास्टर आतून, नंतर बाहेरून करायचं प्लास्टर. हे पहा मित्रांनो, आता हे झाल्यानंतर आता दुपारून याला पंच पंच मारायचा आहे. पंच मारून मग खाली खाली राहिलेलं प्लास्टर करावं लागेल. हे आता हे इकडचं तर हे इकडची भीत उद्याच होईल. मिस्त्री एक असल्यामुळे होत नाही एवढं काम. दोन मिस्त्री असते तर रूम आज पूर्ण कंप्लीट झाला असता. आहे का नाही आम्हाला सांगा?
हा, दोन मिस्त्री पूर्ण कंप्लीट.
हां हां दोन मिस्त्री असते तर आज पूर्ण झाला असता. काल दोन मिस्त्री होते ते बेडरूम पूर्ण केलं ना आपण.
पूर्ण कंप्लीट.
हां हां तर हे पहा असं काम आहे मित्रांनो.
घ्या थाली करा.
चला आता मग झालं आहे, आता झाला जेवायचा टाईम, उतरायला लागले मिस्त्री. वरचं झालं प्लास्टर, अर्धी भीत, तीन भीती झाल्या, आठ झाल्या. आता ते पंच दुपारून जेवल्यानंतर. तर मित्रांनो चला भेटूया आता जेवल्यानंतर, जेवायचा टाईम झाला.
हा,
दोन वाजले का?
दोन वाजले,
हा दोन वाजले, चला.
दहा मिनटं झाले, नऊ मिनटं.
हा, चला मित्रांनो भेटूया दुपारून. हा, तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.